नमस्कार विद्यार्थ्यांनो, घे भरारी तयारी स्पर्धेची तयारी जिंकण्याची या अध्ययन मालिकेमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जो घटक बघणार आहोत तो अतिशय महत्त्वाचा घटक आहे, ज्यामध्ये आजच्या घटकाचं नाव आहे लांबी, वस्तुमान आणि धारकता. आता आपण प्रत्येक गोष्ट मोजण्यासाठी कोणत्या ना कोणत्या परिमाणाचा, एककाचा वापर करतो. यामध्ये आता आपण पाहूया की लांबी मोजण्यासाठी कोणती एकके वापरली जातात. तर लांबी मोजण्यासाठी मीटर, किलोमीटर, सेंटीमीटर या प्रकारची एकके, मिलीमीटर अशी अनेक एकके आपण वापरत असतो. लांबी म्हणजे दोन वस्तूंमधील अंतर मोजलं जातं किंवा पट्टीच्या सहाय्याने आपण हे अंतर देखील, जर अंतर छोटं असेल तर ते अंतर आपण पट्टीच्या सहाय्याने मोजतो, जर अंतर जास्त असेल तर टेपचा वापर केला जातो. म्हणजेच लांबी मोजण्यासाठी मीटर, सेंटीमीटर, मिलीमीटर, किलोमीटर अशा एककांचा वापर केला जातो. दुसरे आहे वस्तुमान. वस्तुमान म्हणजे एखाद्या वस्तूचं वजन मोजणे. तर वस्तूचं वजन मोजण्यासाठी आपण ग्रॅम या एककाचा वापर करतो. या आणि या एककाच्या परिमाणाच्या अंतर्गत दुसरी येणारी परिमाणे म्हणजे किलोग्रॅम, मिलीग्रॅम, सेंटीग्रॅम अशी वेगवेगळी परिमाणं आपण वस्तुमानासाठी वापरतो. आणि तिसरा महत्त्वाचा घटक आहे धारकता. धारकता ही द्रव वस्तूंची मोजली जाते. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला दूध जर मोजायचं असेल, दूध किती आहे हे सांगायचं असेल तर त्या ठिकाणी आपण मीटर किंवा ग्रॅम याचा उपयोग करू शकत नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला लिटर या परिमाणाचा वापर करावा लागतो, लिटर या एककाचा वापर करावा लागतो. म्हणजेच द्रव वस्तूंची धारकता मोजण्यासाठी लिटर हे परिमाण वापरलं जातं आणि त्यामध्ये किलोलीटर, मिलीलीटर, सेंटीलीटर अशी वेगवेगळी एकके वापरली जातात. तर यावर आधारित प्रत्येक स्पर्धा परीक्षांमध्ये अनेक प्रश्न विचारले जातात, पण त्याआधी आपण ही संकल्पना सोडवण्यासाठी नेमकी काय ट्रिक्स वापरायची आहे, कारण अनेक वेळा आपल्याला विद्यार्थ्यांना पाठ करावे लागते की एक किलोमीटर म्हणजे किती, किती मीटर, एक सेंटीमीटर म्हणजे किती मीटर. या गोष्टी पाठ करण्यापेक्षा जर आपण या सोप्या पद्धतीने समजून घेतल्या तर नक्कीच तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये गणित सोडवायला सोपे जाईल. तर आता आपण पाहूया मी इथं नेमकं काय लिहिलेलं आहे.
अशा प्रकारची गणित सोडवण्यासाठी हे अक्षर आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. आता ही अक्षरे नेमकी कशाची आहेत? हे आहे की, हे, डे, मी, डे, से, मी. आता ही नेमकी अक्षरे काय आहेत ते आपण पाहूया. बघा, लांबी मोजण्यासाठी मीटरचा वापर केला जातो. आपल्याला तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. लांबीसाठी मीटर, वस्तुमानासाठी ग्रॅम आणि धारकता मोजण्यासाठी लिटर. या तीन परिमाणांचा वापरच प्रत्येक ठिकाणी केला जातो. मग आता या बाकीच्या शब्द अक्षरांचा काय अर्थ होतो? तर की म्हणजे किलो, हे म्हणजे हेक्टा, डे म्हणजे डेका, इकडचं डे म्हणजे डेसी, सेचा अर्थ सेंटी आणि मीचा अर्थ मिली.
मी.
परीक्षेमध्ये फक्त आपल्याला एवढंच लक्षात पाहिजे की हे डे मी, डे से मी, आणि मीच्या ठिकाणी आपल्याला तीनही परिमाण लिहायची आहेत, मीटर, ग्रॅम आणि लिटर. ज्यावेळी लांबीशी संबंधित उदाहरणं येतील, आपण प्रत्यक्ष उदाहरणच पाहूया की एक उदाहरण आलंय, एक मीटर बरोबर किती मिलीमीटर. बघा इथे काय दिलंय विचारलंय, एक मीटर बरोबर किती मिलीमीटर. या मीचा अर्थ आहे मिली आणि या मीचा अर्थ आहे मीटर, म्हणजे इथे लांबीचं उदाहरण आलेलं आहे. आता आपण पाहूया की याचं उत्तर कसं काढायचं. याला पाठ करण्याची काही गरज नाही. बघा मीटर इथे आहे आणि मिली कुठे आहे, पुढे आहे. किती नंबरला मिली आहे ते आपण आता बघूया. एक, दोन, तीन, म्हणजे मीटर पासून मिलीमीटर हे तीन नंबरवर आहे, म्हणून या एक वर आपण तीन शून्य देणार आहोत. आणि अशा प्रकारे आपलं उत्तर आलेलं आहे एक मीटर बरोबर एक हजार मिलीमीटर. अजून एक उदाहरण आपण पाहूया, एक किलोमीटर बरोबर किती मीटर. आता इथे लक्ष द्या, किलोमीटर हे इथे आहे, जे दिलेलं आहे ते आधी पाहायचं आहे, किलोमीटर इथे आहे आणि जे विचारलं आहे ते त्यापासून किती अंतरावर आहे हे आपल्याला मोजायचं आहे. किलोमीटर पासून मीटर हे एक, दोन, तीन नंबरवर आहे, म्हणून आपण इथं एक वर तीन शून्य देणार आहोत, एक हजार मीटर. अशा प्रकारे आपण ही गणित सोडवू शकतो. याच ठिकाणी जर आपल्याला असे विचारले की सहा सेंटीमीटर म्हणजे किती मिलीमीटर, आता सेंटीमीटर कुठे हे आपण पाहू. सेंटीमीटर इथे आहे आणि विचारलं आहे मिलीमीटर. मिलीमीटर हे शेवटी आहे. सेंटीमीटर पासून मिलीमीटर हे फक्त एका एकने पुढे आहे, म्हणून सहा वर आपण किती शून्य देणार आहोत? एकच शून्य देणार आहोत. म्हणजे जेव्हा एक अंकीमध्ये आपल्याला गणित विचारलं जातं त्यावेळी जे विचारलंय आणि जे दिलंय आणि जे विचारलंय हे कितीने त्यापेक्षा पुढे आहे हे आपल्याला पाहायचं आहे आणि त्यानुसार आपलं उत्तर लिहायचंय. आता आपण मीटरचं गणित पाहिलं, तसंच आपण ग्रॅमचं गणित पाहू की एक डेकाग्रॅम बरोबर किती सेंटीग्रॅम. तर बघा दिलेला आहे एक डेकाग्रॅम. डेकाग्रॅम कुठे आहे? इथे. आणि काय विचारले? सेंटीग्रॅम विचारले. से डेका पासून सेंटीमीटर किती लांब आहे? एक, दोन, तीन. म्हणून आपण एक वर किती शून्य देणार आहोत? तीन शून्य देणार आहोत. हे आपलं उत्तर झालं एक डेका डेकाग्रॅम बरोबर एक हजार सेंटीग्रॅम. पुन्हा एकदा अजून एक गणित पाहूया. सहा किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम? तर बघा दिलेला आहे सहा किलोग्रॅम. किलोग्रॅम इथे आहे आणि विचारला आहे ग्रॅम. ग्रॅम इथे आहे एक, दोन, तीन. म्हणजे पुन्हा एकदा सहा वर आपल्याला किती शून्य द्यायचे आहेत? तीन शून्य द्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे आपलं उत्तर आलेलं आहे सहा किलोग्रॅम बरोबर सहा हजार ग्रॅम. आता हे झाले ग्रॅमचे गणित. हेच आपल्याला पुन्हा लागू होतंय लिटरसाठी. आता एक गणित दिलेलं आहे, एक लिटर बरोबर किती मिलीलिटर. या गणितांमध्ये मुलं बऱ्याचदा गोंधळून जातात की नेमकं आपल्याला शिकवलं काय होतं आणि सांगितलं काय होतं. म्हणून हे जर लक्षात ठेवलं तर असे गणित सोडवायला खूप सोपं जातं. आता बघा दिलेलं आहे लिटर, लिटर इथे आहे आणि विचारलं काय आहे मिलीलिटर. मी कुठे आहे? इथे आहे. लिटर पासून मी किती अंतरावर आहे? एक, दोन, तीन. म्हणून एक वर आपण किती शून्य देणार आहोत? तीन शून्य. आणि हे आपलं उत्तर आहे एक लिटर बरोबर एक हजार मिलीलिटर. अजून एक उदाहरण आपण पाहूया. नऊ डेसीलिटर बरोबर किती सेंटीलिटर. बघा दिलेला आहे डेसीलिटर, डेसी इथं आहे आणि विचारला आहे सेंटी, इथं सेंटी आहे, म्हणजे फक्त सेंटीमीटर सेंटीलिटर हे एकने पुढे आहे, म्हणून नऊ वर फक्त एक शून्य द्यायचं आहे. हे झालं आपलं उत्तर. म्हणजे फक्त हे जर लक्षात ठेवलं की हे डेमी डेसेमी तर आपल्याला अशा प्रकारचे गणित अगदी सोप्या रीतीने सोडवता येतात. आता आपण जे उदाहरणं बघितली त्यामध्ये आपण सरळ उदाहरणं पाहिली, म्हणजे एक किलोमीटर बरोबर किती मीटर, एक हेक्टालिटर बरोबर किती डेकालिटर. पण आता काही वेळा गणित रिव्हर्स मध्ये विचारले जातात. म्हणजे उदाहरणार्थ एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर हे आपल्याला माहित असतं, परंतु ज्यावेळी हेच गणित उलट करून विचारलं जातं, एक सेंटीमीटर बरोबर किती मीटर, त्यावेळी मुलांचा गोंधळ उडतो. मग हा गोंधळ या पद्धतीने जर आपण सोडवलं तर तो व्यवस्थित आपल्याला ते उदाहरण सोडवता येतं. आता बघा, एक सेंटीमीटर बरोबर किती मीटर हे आपल्याला काढायचंय. पुन्हा तीच टेक्निक वापरायची आहे. सेंटीमीटर पासून आणि दिले सेंटीमीटर आणि विचारले मीटर, म्हणजे सेंटीमीटर पासून मीटर हे किती अंतरावर आहे, एक दोन. आता इथं एकच्या पुढे दोन शून्य न देता आपण उलटे येत आहोत, म्हणून काय करायचं आहे, आधी एक लिहायचं आहे आणि एक आणि दोन नंबरने पुढे आहे म्हणून एक शून्य द्यायचा आहे, म्हणजे दोन अंक झाले आहेत, कारण का दोन अंकाने तो मागे आहे म्हणून इथं दोन अंक झाले पाहिजेत आणि दोन अंक झाल्यानंतर आपल्याला पॉइंट द्यायचा आहे आणि मग शून्य लिहायचा आहे. म्हणजेच एक सेंटीमीटर बरोबर शून्य पॉइंट शून्य एक मीटर हे याचं उत्तर झालं. पुन्हा एकदा समजावून घेऊया. बघा, एक लिटर बरोबर किती किलोलीटर? बघा, दिलेलं आहे लिटर आणि विचारलं आहे किलोलीटर. आता लिटर पासून किलोलीटर हे किती मागे जायचंय आपल्याला, एक दोन तीन, म्हणून आपल्याला तीन अंक पॉइंट नंतर पाहिजे. एक शून्य शून्य. आता एक दोन तीन अंक झालेत म्हणून आपण इथे पॉइंट देऊया आणि पुन्हा एक शून्य आपण इथं काढूया, म्हणजे उत्तर झालेलं आहे शून्य पॉइंट शून्य शून्य एक किलोलीटर. एक लिटर बरोबर शून्य पॉइंट शून्य शून्य एक किलोलीटर. जेव्हा एक अंकी गणित येईल त्यावेळी अशी पद्धत वापरायची आहे. पुन्हा आपण एक गणित समजून घेऊ. आठ सेंटीग्रॅम बरोबर किती ग्रॅम? बघा, दिलेलं आहे सेंटीग्रॅम, सेंटीग्रॅम इथे आहे आणि विचारला आहे ग्रॅम.
सेंटीग्रॅम पासून ग्रॅम हे किती नंबरने मागं आहे? एक, दोन. म्हणजेच आपल्याला पॉइंट नंतर किती अंक हवे आहेत? दोन अंक पाहिजे आहेत. म्हणून इथं एक अंक तर दिलेला आहे, दुसरा अंक दिलेला नाही, म्हणून आपण इथं शून्य मांडूया. असे दोन अंक झाले आणि त्या दोन अंकाच्या पुढे पॉइंट लिहूया आणि शून्य, म्हणजे उत्तर आपलं आलेलं आहे आठ सेंटीग्रॅम बरोबर शून्य पॉईंट शून्य आठ ग्रॅम. आता आपण दुसरं गणित बघूया. चोवीस ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम? आता इथे दोन अंकी गणित आलेलं आहे. यामध्ये बघा आता दिलेलं काय आहे? ग्रॅम, ग्रॅम आहे इथे, आणि विचारलं काय आहे? किलोग्रॅम विचारलेलं आहे. पुन्हा एकदा आपण पाहूया, एक, दोन, तीन, तीन नंबरने मागे आहे, म्हणून दिलेले अंक आधी आपण लिहून काढूया. आता आपल्याला तिघ जण हवे आहेत, दोघ जण तर मिळाले आणि म्हणून एक शून्य त्याच्या समोर आणि मग पॉइंट द्यायचा आहे आणि मग शून्य, आणि अशा प्रकारे आपलं उत्तर आलेलं आहे चोवीस ग्रॅम बरोबर शून्य पॉईंट शून्य चोवीस किलोग्रॅम. अशा प्रकारे तुम्ही या अक्षरांचा वापर करून ही गणित अतिशय सोप्या पद्धतीने सोडवू शकतात. पुन्हा एकदा आपण लक्षात ठेवा की आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे की हे डेमी डे सेमी आणि मीटरच्या जागीच आपल्याला खाली ग्रॅम आणि लिटर लिहायचे आहे. कीचा अर्थ आहे किलो, हेचा अर्थ आहे हेक्टा, डेचा अर्थ आहे डेका, मीचा अर्थ मीटर, ग्रॅचा अर्थ ग्रॅम आणि लीचा अर्थ आहे लिटर. डे म्हणजे इथे डेका, सॉरी डेसी आहे इथे, से म्हणजे सेंटी आणि मी म्हणजे मिली. अशा प्रकारे हे तीन परिमाण आपल्याला नेहमी वापरात आणायचे आहेत आणि त्यावर आधारित ही गणित आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण लांबी, वस्तुमान आणि धारकता या विषयावर आधारित उदाहरणं कशी सोडवायची याचा पहिला भाग पाहिलेला आहे. यामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता अगदी सहज रीतीने ही गणितं सोडवू शकता. यासाठी आपल्याला काही घरी सोडवण्यासाठी इथे काही उदाहरणं दिलेली आहेत. ही उदाहरणे एकदा व्यवस्थित समजून घेऊन तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने सोडवून पाहायची आहे, म्हणजे यामुळे तुमचा सराव देखील होईल. आणि यानंतर आपण पुढील भागात याच घटकावर आधारित अजून काही उदाहरणे पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.